नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सांगली जिल्ह्यातील तासगांव तालुक्यातील हातनूर गावामध्ये आज चंद्रकांत ईश्वर बामणकर यांच्या मळ्यात खेड ते पंढरपूरला जाणारी पायी वारी आली आहे. ही वारी दरवर्षी यांच्या मळ्यात मुक्काम करते. ही चैत्री वारी पन्नास वर्ष झाली कायम येते. या वारकरी संप्रदायांना भोजन, नाश्ता व निवास याची सर्व सोय गावचे ग्रामस्थ करतात. वारी आल्यानंतर भजन कीर्तन याचा कार्यक्रम होतो. असे कित्येक वर्षे चालू आहे. बामणकर हे कुटुंब वारकरी संप्रदाय आहे. सांगली जिल्हा संवाददाता सदाशिव गणपती पोद्दारची रिपोर्ट.
दिंडी तुमच्यात किती वर्षापासून येते?
ही दिंडी आमच्याकडं माझ्या वडिलांच्यापासून म्हणजे सुमारे चाळीस वर्षापूर्वीपासून येते.
हं.
माझ्या माहितीप्रमाणे चाळीस वर्षापासून येते, त्याच्या अगोदरही येत होती.
बरं, दिंडीची इथं तुम्ही सोय काय करता?
आणि दिंडीचा ही नवे खेड होऊन येते, चैत्रीवारीसाठी पंढरपुरी पायी जात असते.
हं. बर.
दिंडीसाठी आम्ही या ठिकाणी आमचा दुसरा या ठिकाणी आमच्या घरी मी चंद्रकांत ईश्वरराव बामणकर हातनूर, तालुका तासगाव, आमच्या मळ्यामध्ये घर आहे. या घरामध्ये त्यांचा रात्रीचा आजचा मुक्काम म्हणजे दिंडीतील पायीवारीचा दुसऱ्या दिवशीचा मुक्काम इथं असतो.
हं. हं.
त्यांच्यासाठी आम्ही जेवण, चहा, पाणी, नाश्ता वगैरे सगळी सोय करतो, राहण्याची सोय करतोय, आंघोळ पाणी सकाळी सगळी सोय करत असतो.
राहण्याची सोय? बर बर. ही दिंडी
सुमारे चाळीस वर्षापासून हे आमचं चालू आहे.
बरं, ही दिंडी कुठं जाते?
ही दिंडी चैत्रीवारीची पंढरपूरसाठी जात असते आणि पायी वारीच असते सतत.
बर बर. अच्छा, ठीक आहे. तुमची दिंडी कुठून कुठं जाते?
आमची दिंडी, आमचं गाव नवेखेड, अ, रा माझं नाव राजेंद्र उर्फ बबन बाबुराव चव्हाण, गाव नवेखेड, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
हं. बर.
नवेखेड ते पंढरपूर असे गेले एक्केचाळीसावं यंदा वर्ष एकोणीसशे ब्याऐंशी साली आमच्या वडिलांनी दिंडी चालू केली.
हं. हं.
माझ्या वडिलांची मिराशिका देवा तसं आमच्या या वडिलांनी चालू केले.
हं.
या दिंडीत आम्ही नवेखेडपासून पंढरपूरपर्यंत सात मुक्काम करतो.
हं. हं, ठीक आहे.
पहिला मुक्काम आमचा अ, राजापूर, दुसरा हातनूर, अ, दुपारची विश्रांती विसापूरची झाली.
हं. हं.
आज हातनूर बामणकर सरांच्या इथं आजचा आमचा दुसरा दिवसाचा मुक्काम आहे.
बामणकर सरांची हं.
गेली त्यांचीही सेवा बामणकर सरांच्या वडिला वडिलांचीच चालू आहे, त्यांच्या वडिलांची ही सेवा चालू आहे आणि ती त्यांच्या ती वाटेला आल्या आणि त्यांच्या वडिलांच्या सारखे ते अतिशय आमच्या दिंडीचा सन्मानपूर्वक असं स्वागत, यथोचित स्वागत, स्वयंपाक सगळा अतिशय चांगला, वारकऱ्यांचा कुठलाही अवमान न होता अतिशय श्रद्धेनं वारकऱ्यांची ते अगदी देहभावानं सगळं त्यांचं कुटुंब, त्यांची मंडळी, पूर्ण कुटुंब त्यांचं या वारकऱ्यांची सेवा, इतकं ते सुशिक्षित कुटुंब असून सुद्धा या वारकऱ्यांची सेवा अतिशय मनोभावे ते असे करतात श्रद्धापूर्वक.
हं. हां. हं. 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 अग हं. अगदी श्रद्धापूर्वक. हां हां.
आणि यानंतर आमचं पुढचे पाच मुक्काम आहेत.
हं.
आमच्या बी वडिलांनी ही दिंडी चालू केलेली आहे.
हं.
ते वा वारसा आमचा आहे. आमचे आज या कुटुंबातले आमची मुलं, नातवंड, आमच्या माझ्या कुटुंबातले आज पंधरा जण आहेत आम्ही आता दिंडीत.
बर बर.
घरी कुलूप लावून आलोय, कुलूप लावून, कोणीही घरी नाही.
हां.
सगळे आमच्या, माझा भाव आहे, माझी दोन मुलं आहेत, माझी नात आहे, सून आहे, मंडळी आहे, भाऊज आहे, सगळे आमच्या कुटुंबात माझे चुलत भाव आहे, सगळे त्यांची मंडळी आहेत.
बर.
असं आमच्या कुटुंबातले आम्ही पंधरा जण आत्ता दिंडीत आहे.
बर बर बर. चालतं.
आज किती लोक आहेत सगळे?
आता एक जवळजवळ
सर सर्वजण तुमच्या दिंडीमध्ये आता किती लोक आहेत?
आता शंभर एकशे दहा लोक आहेत,
शंभर ते एकशे दहा.
दहा लोक आहेत.
बर बर, चालतं, ठेवा.